जसे रस्त्यावर दिसले, ज्याच्या साईडला बी गाड्या लावल्या, त्यांच्या खेचून खेचून गाड्या तोडले गेलेले आहेत. नगरसेवक झोपलेत का? आता नगरसेवक गेले कुठं? आम्ही काय करावं आता? उद्यापासून खाणार काय आम्ही?
बदलापूर यादवनगरमध्ये नगरपालिकेच्या पथकाने रस्त्यावरच्या सर्व हातगाड्या हटवण्याची मोठी कारवाई केली आहे. या घटनेमुळे अनेक लहान व्यावसायिकांचे मोठे नुकसान झाले असून आपल्या उदरनिर्वाहाच्या साधनांवर झालेल्या हल्ल्याने नागरिक संतप्त झाले आहेत. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी केवळ रस्त्यावरच्या हातगाड्याच हटवल्या नाहीत, तर काही हातगाड्या जबरदस्तीने खेचून बाहेर काढत नष्टही केल्या. त्यामुळे अनेक व्यावसायिक हवालदिल झाले असून त्यांनी याला विरोध दर्शवला आहे. नागरिकांचा संताप हा केवळ या कारवाईपुरताच मर्यादित नाही, तर त्यांनी स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींवरही जोरदार टीका केली आहे. निवडणुकीच्या वेळी मत मागण्यासाठी हेच नेते घरोघरी फिरत होते, पण आज आम्ही अडचणीत असताना कुठे आहेत, असा संतप्त सवाल नागरिकांनी केला आहे.
म्युनिसिपाल्टीच्या गाड्या आल्या सरकारी, आज आमचे काही गाड्या तोडल्या गेलेल्या आहेत न बोलता ना नोटीस देता. तुम्ही नोटीस दिली असती तर आम्ही आमची सोय केली असती. हे धडाधड जेसीबी आणून सगळ्यांच्या गाड्या तोडल्यात. माझी बी गाडी तोडायला आली, आम्ही तोडू दिली नाही का? तर आम्ही सोसायटीमध्ये लावलेली आहे गाडी. आणि जसे रस्त्यावर दिसले, ज्याच्या साईडला बी गाड्या लावल्या, त्यांच्या खेचून खेचून गाड्या तोडले गेलेले आहेत. हे अन्याय करतात हे लोक. तुम्ही काहीतरी त्याच्यावर कारवाई करा. ज्यांचे शिक्षण झालेलं नाही ते हातीपोटीले कामं करून खातात ते पितात ते, त्यांच्या हे पूर्ण वाट लावू राहिले ते. जरा बघा त्यांच्याकडे तुम्ही लोक जरा. पोलीस झोपलेत का? नगरसेवक झोपलेत का? आता नगरसेवक गेले कुठं? पहिले तर येऊन हातपाय पडून म्हणतात ओट द्या, ओट द्या, ओट दिल्यावर एकही नगरसेवक इथं उभं राहत नाहीये. मग कुठल्या त्या नगरसेवकाला आम्ही पूजावा आता? आमचा अन्याय होता ते बघवत नाही त्यांना. या ना म्हणा, कोणतरी पुढाकार घ्या ना म्हणाव. आम्ही काय करावं आता? उद्यापासून खाणार काय आम्ही? सगळ्या गाड्या तोडून मोकळ्या केल्या यांनी. काय करू मी सांगा?
मी जनता सरकार मोर्चा सदस्य महिला अध्यक्ष आहे आणि आता या यादवनगरमध्ये सर्व हे म्युनिसिपाल्टीचे माणसं फेरीवाल्यांना त्रास देऊन त्यांच्या गाड्यांची तोडफोड करत आहेत. त्यांचे चालू धंदे बंद केलेले आहेत. काही लोकांनी भीतीच्या पोटी त्यांच्या गाड्या आतमध्ये घेतलेल्या आहेत, तरी सुद्धा ते लोक आतमध्ये येऊन त्यांच्यावर जबरदस्ती करत आहे आणि तोडण्याचा प्रयत्न करत आहेत.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. 8766967401. 1 लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.